हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
आज आम्ही निळे निशाण सामाजिक संघटनेच्या माध्यमातून यावल ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही आल्यानंतर या ठिकाणी आरोग्याच्या संदर्भात विचारणा केली, परंतु आल्यानंतर सर्वात आधी आम्हाला प्रश्न पडला की विचारणा ही करायची तरी कोणाला? नंतर कोणी कॉन्ट्रॅक्ट बेसवर असलेले काही व्यक्ती आले समोर आणि त्यांनी माहिती दिली का या ठिकाणी वैद्यकीय अधीक्षक म्हणून कोणी डॉक्टर कुरकुरे यांच्याकडे ॲडिशनल चार्ज दिलेला आहे, परंतु परिस्थिती अशी आहे की या ठिकाणी ते उपस्थित नाहीत आणि शेवटी कधी आले होते हे सुद्धा माहीत नाही, आता कधी येणार आहेत ते सुद्धा माहीत नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी पाहणी केली. पाहणी केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की या ठिकाणी जे आरोग्याची जी यंत्रणा आहे ती अतिशय दयनीय अशा अवस्थेत आहे. या ठिकाणी कोणी स्त्रीरोग तज्ज्ञ नसल्यामुळं या ठिकाणाहून ज्याही महिला या ठिकाणी प्रसूती करता येतात त्यांना सरळ सरळ म्हणजे वेळ काढूपणा करून किंवा आपली जबाबदारी झटकून त्यांना रेफर करण्याचं काम या ठिकाणी होतं. नंतर बालरोग तज्ज्ञ या ठिकाणी आहेत किंवा नाही हे सुद्धा आम्हाला माहीत नाही. आम्ही बरीचशी माहिती घेतली तर या ठिकाणी एक घाणीचं साम्राज्य आहे, एक दयनीय अवस्था आहे. कोण काय करतं हेच कोणाला कळत नाही. आता शासनाने ज्या गोरगरिबांकरता, ज्या मध्यमवर्गाकरता ज्या सुखसुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहे, त्या सर्व सुखसुविधांकरता कोणी अंमलबजावणी करायला या ठिकाणी जबाबदार व्यक्ती नसून आता आम्ही ठरवलेलं आहे की आम्ही निळे निशाण सामाजिक संघटनेच्या वतीने जे शासनाकडून गोरगरिबांकरता आरोग्याच्या सुखसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या ठिकाणी या त्यांच्यापर्यंत पोहोचल्याच पाहिजे, त्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. आणि हे जे वेळ काढूपणा करणारे जे डॉक्टर आहेत, जे अधीक्षक आहेत, जे या ठिकाणी त्यांच्या जीवाशी खेळायचा प्रयत्न करतात, त्यांची हेळसांड करतात, अशा लोकांना आम्ही लवकरात लवकर धडा शिकवणारच आहे. आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून लवकरच या ठिकाणी एक आंदोलनात्मक भूमिका घेऊन या डॉक्टरांवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. जे जबाबदार आहे त्यांनी आपल्या जबाबदारी पूर्णपणे पार न पाडून जे गोरगरिबांच्या जीवाशी खेळायचा प्रयत्न केला त्या लोकांवर कारवाई झालीच पाहिजे. याकरता लवकरच निळे निशाण सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आंदोलनात्मक भूमिका घेण्यात येणार आहे. तरी मी यावल तालुक्यातील सर्व गोरगरिबांना जे गरजू असतील त्यांना विनंती करतो की त्यांनी कुठल्याही आरोग्याबाबत काही अडचणी असल्या तर आमच्या यावल तालुका कार्यकारिणीचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क करायचा आणि कुठलाही विषय असला तर तात्काळ आम्हाला संपर्क करून 24 तास कधीही आमच्याजवळ कुठल्याही वेळेचं बंधन नाही. 24 तासात कधीही कोणताही दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती असो, ज्यालाही आरोग्याबाबत काही अडचणी असल्या, ज्याला समस्या असल्या, त्यांनी तात्काळ आमच्याशी संपर्क करायचा आणि आपल्याला.